नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. अमिबा या प्राण्याचे शरीर कोणत्या प्रकारची शारीरिक समिती दाखविते? तर असममित शरीर दाखविते. त्याचबरोबर काही उदाहरणे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. अरीय सममिती, हायड्रा, तारामासा इत्यादी. गोलीय सममिती, सी आचीर्ण. द्विपार्श्व सममिती, बेंडूक, उंदीर, माणूस, मासे, पक्षी इत्यादी. असममित अमिबा, पॅरामेशियम, पायला इत्यादी. नेक्स्ट, रंध्रीय प्राण्याच्या पॅरिफेरा प्राणीसंघ शरीरात कोणत्या वैशिष्ट्यपूर्ण पेशी असतात? तर कॉलरा पेशी असतात. त्याचबरोबर याचे सुद्धा उदाहरण काही बघणार आहोत आपण. यामध्ये समावेश होतो सायकॉनचा, युस्पोंजिया, आंघोळीचा स्पंजा, हायलोनिमा इत्यादी. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या सजीवाचे प्रजनन हे मुकुलायन या पद्धतीने होते? तर हायड्रा या सजीवाचे प्रजनन हे मुकुलायन या पद्धतीने होते. तसेच प्राणी व विभाजनाचे प्रकार सुद्धा आपण इथे बघणार आहोत. साधे द्विविभाजन अमिबा, आडवे द्विविभाजन पॅरामेशियम, उभे द्विविभाजन युग्लिना, बहुविभाजन अमिबा, खंडीभवन स्पायरोगॅरा सायकॉन, पुनर्जनन पॅनेरिया. नेक्स्ट, जेव्हा परागणक्रिया एकाच फुलात किंवा एका झाडाच्या दोन फुलात होते त्यास रिकामी जागा असे म्हणतात. तर त्यास काय म्हणतात? तर त्याला स्वयंपरागण असे म्हटले जाते. तर परपरागण कशाला म्हटले जाते? जेव्हा एकाच जातीच्या मात्र दोन भिन्न वनस्पतीमधील फुलांमध्ये होत असते परपरागण. नेक्स्ट, शुक्राणूला खूप मोठ्या प्रमाणावर ऊर्जेची आवश्यकता असते, त्यासाठी त्याच्यामध्ये रिकामी जागा ही शर्करा असते. तर फ्रुक्टोजमध्ये ही शर्करा असते. नेक्स्ट, किती डिग्री तापमानाला पाण्याची घनता सर्वाधिक असते? तर 4 डिग्री सेल्सिअस तापमानाला पाण्याची घनता सर्वाधिक असते. त्याचबरोबर 4 डिग्री सेल्सिअसला पाण्याचे आकारमान सर्वात कमी असते, हे लक्षात ठेवा. पाण्याची घनता सर्वाधिक केव्हा असते व पाण्याचे आकारमान सर्वात कमी केव्हा असते? नेक्स्ट, उष्णतेचे CGS पद्धतीत एकक काय आहे? तर कॅलरी हे उष्णतेचे CGS पद्धतीचे एकक आहे. तर जूल हे SI पद्धतीचे एकक आहे. तसेच अर्ग हे ऊर्जेचे CGS पद्धतीचे एकक आहे. नेक्स्ट, प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जात असताना त्याची दिशा बदलते, त्याला प्रकाशाचे रिकामी जागा असे म्हटले जाते. तर काय म्हटले जाते? तर त्याला अपवर्तन असे म्हटले जाते. नेक्स्ट, ताऱ्याचे लुकलुकणे आणि सूर्य क्षितिजांच्या थोड्या खाली असताना देखील आपल्याला दिसतो ही कशाची उदाहरणे आहेत? तर प्रकाशाचे अपवर्तन याचे उदाहरण आहेत. नेक्स्ट, भिंगांच्या शक्तीचे एकक रिकामी जागा हे आहे. तर भिंगांच्या शक्तीचे एकक हे डायोप्टर हे आहे. नेक्स्ट, मानवी डोळ्याच्या कोणत्या भागातून प्रकाश आत प्रवेश करतो? तर मानवी डोळ्याच्या पारपटेल या भागातून प्रकाश आत प्रवेश करतो. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, तर या पारपटलाच्या मागे बुबुळ असते आणि बुबुळाच्या मागे असते बाहुली. तर प्रकाशाचे नियंत्रण हे बाहुली करत असते. नेक्स्ट, निरोगी मानवी डोळ्यांचे सुस्पष्ट दृष्टीने लघुत्तम अंतर रिकामी जागा असते. तर 25 सेंटीमीटर एवढे अंतर असते. नेक्स्ट, साध्या सूक्ष्मदर्शकांच्या साहाय्याने वस्तूची रिकामी जागा पट मोठी प्रतिमा मिळवता येते. तर 20 पट मोठी प्रतिमा मिळवता येते. नेक्स्ट, आपल्या डोळ्यासमोरून वस्तू दूर केल्यानंतरही किती सेकंदापर्यंत वस्तूच्या प्रतिमेचा दृष्टीपटलावर परिणाम तसाच राहतो? तर 1/16 सेकंद एवढा परिणाम राहतो. नेक्स्ट, अवकाशात जाणारा पहिला मानव युरी गागारिन हा कोणत्या देशाचा होता? तर हा रशिया या देशाचा होता. नेक्स्ट, 1984 साली अवकाशात जाणाऱ्या पहिल्या भारतीय अंतराळवीराचे नाव काय आहे? तर राकेश शर्मा हे 1984 साली अवकाशात जाणाऱ्या पहिल्या भारतीय अंतराळवीराचे नाव आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, राकेश शर्मा हे 8 दिवस अवकाशात होते आणि हे रशिया या देशाच्या मदतीने अवकाशात गेलेले आहेत. नेक्स्ट, अवकाशात पाठवण्यात आलेल्या जागतिक पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे नाव काय होते? तर स्पुटनिक 1 हे याचे नाव होते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, ज्याप्रमाणे जगाचा पहिला कृत्रिम उपग्रह आहे स्पुटनिक 1, त्याचप्रमाणे भारताचा कृत्रिम उपग्रह आहे आर्यभट हा. नेक्स्ट, ग्रहांच्या गतिविषयक 3 नियम कोणी मांडले? तर जोहान्स केपलर यांनी मांडलेले आहेत. त्याचबरोबर केपलरचे ग्रहाच्या गतिविषयक 3 नियम कोणते ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर पहिला नियम आहे, ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. दुसरी आहे, ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापते. त्याचबरोबर तिसरा नियम आहे, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. नेक्स्ट, केपलरच्या ग्रहाच्या गतिविषयक तिसऱ्या नियमानुसार सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या रिकाम्या जागाला समानुपाती असतो. तर सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला हा समानुपाती असतो. नेक्स्ट, वजनाचे SI एकक काय असते? तर न्यूटन हे वजनाचे SI एकक असते. नेक्स्ट, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीनुसार मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्यांच्या रिकाम्या जागाचे आवर्तीफल असतात. तर अणुवस्तुमान हे त्याच्या आवर्ती फल असतात. त्याचबरोबर काही माहिती, जर आधुनिक आवर्त सारणी म्हटलं तर मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याच्या अणुअंकाचे आवर्तीफल असतात. नेक्स्ट, आधुनिक आवर्त सारणीतील उभ्या ओळींना रिकामी जागा असे म्हणतात आणि त्यांची संख्या रिकामी जागा एवढी आहे. तर उभ्या ओळींना गण असे म्हणतात आणि त्यांची संख्या 18 एवढी आहे. त्याचबरोबर आडव्या सारणींना काय म्हणतात ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. त्याचबरोबर आधुनिक आवर्त सारणीमधील ज्या काही आडव्या ओळी असतात त्या आडव्या ओळींना आवर्त असे म्हटले जाते आणि या आवर्तनाची संख्या एकूण 7 एवढी आहे. नेक्स्ट, आधुनिक आवर्त सारणी एकूण किती खंडामध्ये विभागलेली आहे? तर आधुनिक आवर्त सारणी ही एकूण 4 खंडामध्ये विभागलेली आहे आणि ते 4 खंड कोणते ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर ते 4 खंड यस खंड आहे, पी खंड आहे, डी खंड आहे आणि एफ खंड आहे. तर डी खंडातील मूलद्रव्यांना संक्रमक मूलद्रव्य असे म्हटले जाते. तुम्हाला याच्यावर प्रश्न येऊ शकतो की डी या खंडाला काय म्हटले जाते? तर मूलद्रव्यांना संक्रमक मूलद्रव्य असे म्हटले जाते डी या खंडाला. नेक्स्ट, ज्या पदार्थांच्या केवळ उपस्थितीमुळे रासायनिक अभिक्रियेचा दर बदलतो परंतु त्या पदार्थामध्ये मात्र कोणताही रासायनिक बदल होत नाही अशा पदार्थाला रिकामी जागा म्हणतात. तर अशा पदार्थांना उत्प्रेरके असे म्हटले जाते. नेक्स्ट, पेशींमधील श्वसनादरम्यान रिकामी जागा अभिक्रिया घडत असते. तर रेडॉक्स अभिक्रिया घडत असते. नेक्स्ट, राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था ही पुणे या ठिकाणी आहे. नेक्स्ट, प्रौढ मूलपेशी प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या स्रोतापासून प्राप्त होतात? तर वरीलपैकी सर्व या स्रोतापासून प्राप्त होतात. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. मूलपेशी स्रोत यांच्या आधारावर प्रकार. भ्रूणीय मूलपेशी मानवी शरीरातील 220 प्रकारच्या पेशी यापासून बनतात. वयस्क प्रौढ मूलपेशी मूलपेशी या अविभेदित प्राथमिक स्वरूपाच्या आणि स्वतःची पुनरावृत्ती करण्याची क्षमता असलेल्या असतात व सर्व मानवी पेशींच्या पालक पेशी असतात. त्यांच्या या गुणधर्माला बहुविधता असे म्हणतात. नेक्स्ट, राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1882ला राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, गोल्डन राईस या तांदळाच्या जातीमध्ये रिकामी जागा जीवनसत्व निर्माण करणारे जनुक टाकण्यात येते. तर अजीवनसत्व निर्माण करणारे जनुक टाकण्यात येते. नेक्स्ट, रिकामी जागा आणि रिकामी जागा या पेशीच्या व्यतिरिक्त शरीरातील सर्व पेशींना कायिक पेशी म्हणतात. तर शुक्रपेशी आणि अंडपेशी असे म्हटले जाते. नेक्स्ट, टेरिस फिटाटा ही नेचे जातीतील वनस्पती जमिनीतून रिकामी जागा धातू शोषून घेते. तर अर्सेनिक धातू शोषून घेते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती सुद्धा आपण इथे बघणार आहोत. जैव उपाय योजना, टेरिस फिटाटा, अर्सेनिक, जनुकीय उत्परिवर्तित मोहरी, सेलेनियम, सूर्यफूल, युरेनियम आणि आर्सेनिक, डिनोकोकस रेडिओडन्स, अनुकरातील Kirloskar. Next, centre for DNA fingerprinting and diagnostics हे कोणत्या शहरात आहे? तर हैदराबाद या शहरामध्ये आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती आपत्ती ही मानवनिर्मिती प्रकारची नाही? तर जंगलवनवा ही आपत्ती मानवनिर्मिती प्रकाराची नाही आहे. तर जंगलवनवा हा वनस्पतीजन्य प्रकार आहे. याच प्रकाराला जैविक आपत्तीचा प्रकार म्हणून देखील ओळखले जाते. नेक्स्ट, अवर्षण आणि दुष्काळ या कोणत्या प्रकारच्या आपत्ती आहेत? तर हवामानशास्त्रीय या प्रकारच्या आपत्ती आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती इथे बघणार आहोत. तर आपत्तीचे परिणाम बघणार आहोत, कोणकोणते आहेत? तर आर्थिक परिणाम आहे, सामाजिक परिणाम आहे, पर्यावरणीय परिणाम आहे, राजकीय परिणाम आहे व प्रशासकीय आणि व्यवस्थापकीय वैद्यकीय परिणाम आहे. नेक्स्ट, भारत देशाचा राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा किती सालचा आहे? तर 2005चा हा भारत देशाचा राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापक कायदा आहे, 2005 सालचा. नेक्स्ट, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. नेक्स्ट, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा अधिकारी हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. नेक्स्ट, रिकामी जागा या जीवाणूंचा जैविक खत म्हणून वापर केला जातो. तर वरील सर्व या जैविक खत म्हणून वापर केला जातो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता प्राणी वर्ग हा पृष्ठवंशीय प्राणी उपसंघाचा भाग नाही? तर मिक्झिन हा प्राणीवर्ग पृष्ठवंशीय प्राणी उपसंघाचा भाग नाही आहे. नेक्स्ट, प्राण्यांच्या उत्क्रांती क्रमानुसार पूर्णपणे भूचर होऊन सरपटणारे पहिले प्राणी रिकामी जागा आहे. तर सरीसृप हे सरपटणारे पहिले प्राणी आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.